सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 5 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वंदनानं कान्हाला कुशीत घेतलं आणि तिच्या बापापासून त्याला वाचवून ती पळून दूर पळाली आणि रात्रीच्या अंधारात कुठे गायब झाली ते कळलंच नाही. सकाळी उठून तिच्या आईनं पाहिलं आणि विचारलं की अहो, वंदना कुठे गेली, बाळही दिसत नाही. आणि तिचा बाप म्हणाला, गेली असेल कुठे कुणास ठाऊक, जाऊ दे अपशकुनी कार्टी, चांगला हातात पैसा येत होता आणि हिच्यामुळे गेला. वंदनाची आई काहीच न कळून म्हणाली, म्हणजे कुठला पैसा, कसला पैसा, नक्की काय झालं मला सांगाल का? आणि वंदनाच्या बापानं तिला सांगितलं की कान्हाला नरबळीसाठी देणार होतो, पण वंदना बाळाला घेऊन पळून गेली आणि आता पुन्हा तिनं इकडे येऊच नये, एखाद्या ट्रकखाली सापडून किंवा रेल्वेखाली सापडून मेली तर बरं होईल. तशी वंदनाची आई कळवळून म्हणाली, अहो असं काय बोलताय, आणि तुम्हाला लाज वाटली पाहिजे, इतक्या लहान लेकराचा तुम्ही नरबळीसाठी सौदा केलात. आणि आज खरंच मला माझी लाज वाटते. मी वंदनाला एक आई म्हणून आईचं हृदय समजून घेत मदत करायला पाहिजे होती. आता माझी वंदना कुठं असेल कुणास ठाऊक, असा आई विचार करत होती. आणि वंदना मात्र एका पुलाखाली कान्हाला छातीशी पकडून बसली होती. ती कुठं आली होती, किती लांब आली होती, तिचं तिलाच कळत नव्हतं. रात्रभर वंदना त्या पुलाखालीच होती आणि तिच्या आसपास भटके, चोर, लुटारू आणि भिकारी लोकं झोपली होती. झोपडपट्टी असली तरी निदान वंदनाला राहायला घर तरी होतं, डोक्यावर हक्काचं छप्पर होतं आणि आता तेही नव्हतं. पण या लोकांची अवस्था तर तिच्यापेक्षाही वाईट होती. यांचं घर म्हणजे पुलाखालची जागा. आणि आता वंदनाला कळेना की जावं तरी कुठे. इथून पुन्हा घरी जावं तर बाप टपलेला होता, तो कान्हाच्या जीवावर उठलेला होता आणि आता पुन्हा तिकडं जायचं नाही असं वंदनानं ठरवलं. आणि जशी रहदारी सुरू झाली तिच्या आसपासचे ते दीन दरिद्री अवस्थेतले लोक उठले आणि ही कोण आली आपल्या जागेत अतिक्रमण करायला असं म्हणून तिच्याकडे असूयेनं बघू लागले. तशी तिथून ती उठली आणि तिथून चालायला लागली. कान्हाला भूक लागली होती. तिच्याच पोटात काय नव्हतं, तिला दूधही नव्हतं आणि तिच्या दुधावर त्याचं भागणारही नव्हतं, कारण कान्हा आता मोठा होत होता. आणि वंदना तिथून निघाली. इतक्यात एका वडापाव आणि चहाच्या टपरीवाल्यानं टपरीसमोर मग भरून पाणी फेकून मारलं आणि ते वंदनाच्या अंगावर पडलं. तसा कान्हा रडायला लागला. तरीही वंदनानं त्याला शांत केलं आणि त्याच माणसाची माफी मागून त्याला काहीच न बोलता बाजूला जाऊन बसली. मग खूप माणसं येत होती, जात होती. तो एक फेमस वडापाववाला होता आणि तो भराभरा वडे करून विकत होता. लोकं खात होती, पार्सल घेऊन जात होती, भांड्यांचा ढीग साचत होता. वंदना मात्र तिकडे आशाळभूत नजरेनं बघायची. तिला कान्हासाठी एखादा वडापाव घ्यावा असं वाटायचं, पण जवळ पैसे नव्हते आणि भीक मागायची लाज वाटत होती. बराच वेळ गेला आणि तो माणूस वैतागून म्हणाला, अजून कशी आली नाही ही? इथे आता गिऱ्हाईकांना मी कशामध्ये वडापाव देऊ? भांडी सगळी संपली. बहुतेक तो त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या भांडीवालीला उद्देशून म्हणत होता. आता ते वंदनानं ऐकलं आणि त्याला हात जोडून म्हणाली, दादा, मी भांडी घासून दिली तर चालतील का? आणि त्या माणसानं वंदनाकडे बघितलं. मघाशी आपल्याकडून तिच्या अंगावर पाणी पडलं, पण ती एका शब्दानंही काही म्हणाली नाही. उलट तिनंच आपली माफी मागितली आणि त्याला तिचा स्वभाव पटला आणि तो म्हणाला, बरं बरं, पण हजरी काय घेशील? आणि वंदना वडापावकडे बघत म्हणाली, फक्त 2 वडापाव. आणि ते ऐकलं आणि तो वडापाववाला थोडा हसला आणि म्हणाला, ठीक आहे. आणि वंदना आता तिथेच टपरीच्या मागे कान्हाला ठेवून भराभरा भांडी घासून देऊ लागली. सगळी भांडी घासून झाली. तिने पदराला हात पुसला आणि त्या माणसानं तिला 4 वडापाव दिले आणि म्हणाला, तूही खा आणि तुझ्या बाळालाही दे. मग वंदनानं कान्हाला चारलं, स्वतःही खाल्लं आणि ती तिथेच बसली. पुन्हा थोड्या वेळानं भांड्यांचा ढीग साचला. वंदनानं न सांगताच पुन्हा ती भांडी घासून दिली. दिवसातून असं बराच वेळा झालं आणि त्या माणसाला वंदनाचा स्वभाव खरंच आवडला. आणि जेव्हा संध्याकाळी टपरी बंद करायची वेळ आली तेव्हा मात्र वंदना उठली आणि पुन्हा पुलाखाली झोपायला निघाली. आणि तो टपरीवाला म्हणाला, ए ताई थांब, अगं तुझे पैसे तरी घेऊन जा. वंदना म्हणाली, कशाचे पैसे? तो माणूस म्हणाला, अगं दिवसभर तू किती वेळा भांडी घासली, हे घे तुझे पैसे. असं म्हणून त्यानं तिला 200 रुपये दिले. आणि ते पैसे बघून वंदनाला आश्चर्य तर वाटलंच, पण तिच्या डोळ्यात पाणी आलं.
आणि तो माणूस म्हणाला, ताई तू रडतेस का? वंदना म्हणाली, काही नाही. आणि तो म्हणाला, ऐक, माझी रोजची भांडीवाली आहे ना, ती गावाला गेली आहे. तू येशील का उद्या पण? मी तुला उद्या पण तुझी हजेरी देईन आणि वडापावसुद्धा देईन. आणि वंदना डोळ्यात अश्रू आणून त्याला हात जोडून म्हणाली, दादा मी तर 2 वडापावच्या बदल्यात भांडी घासली होती, पण तुमचं मन किती चांगलं आहे, तुम्ही मला हजेरी पण दिली. आणि तो सद्गृहस्थ म्हणाला, अगं मला सांग, तू माझ्याकडे वडापावसाठी बाळाला पुढे करून त्याचा केविलवाणा चेहरा दाखवून भीक मागू शकली असती. आणि असे बरेच लोक करतात, मुलं कडेवर घ्यायची आणि त्यांच्या हातात कटोरा द्यायचा आणि भीक मागायची त्यांना पुढे करून. पण तू तसं केलंच नाही. तू आधी म्हणालीस की मी भांडी घासते आणि मग वडापाव द्या. तू स्वाभिमानी दिसतेस हे मला तेव्हाच कळालं. आणि वंदना म्हणाली, हो, हातपाय चांगले असताना भीक कशाला मागायची? जे धडधाकट आहे त्यांनी जर भीक मागायचं ठरवलं तर ज्यांना हातपाय नाहीत त्यांनी काय करावं? आणि दादा, स्वाभिमानाची कष्टाची जी अर्धी भाकरी असते ना, ती चोरून लुबाडून आणि भीक मागून खाल्लेल्या सोन्याच्या घासापेक्षाही खूप गोड लागते. आणि त्या माणसाला वंदनाचा स्वभाव फार आवडला. इतक्या गरिबीतही जे आपल्यापेक्षा जास्त गरीब आहेत त्यांचा विचार करणारी वंदना म्हणजे फारच वेगळी वाटली त्याला. मग वंदना तिथून निघून गेली आणि पुन्हा तिथेच झोपली. आणि सकाळी उठून तिने पाहिलं तर तिचे 200 रुपये गायब होते. इथल्याच कुठल्या तरी भुरट्या चोरानं लंपास केले असणार. मग दुसऱ्या दिवशी पुन्हा वंदना त्या टपरीवर गेली आणि त्याही दिवशी तिला 200 रुपये मिळाले. कान्हाला बघत बघत हे चांगलं काम होतं. मग वंदना आता त्याला आणखीन जास्त मदत करायला लागली. कांदा कापून द्यायचा, मिरच्या कट करून द्यायच्या, सगळी कामं वंदना करायला लागली. मग असेच काही दिवस गेले आणि कांदा कापता कापता एक दिवशी त्या माणसाच्याच हाताला खूप लागलं आणि त्याला आता वडापाव बनवणं शक्य होईना. गिऱ्हाईक यायचं आणि वडापाव नाही म्हणून परत जायचं. तो माणूस निराश झाला होता. आणि वंदना त्याला म्हणाली, दादा मी वडापाव केले तर चालतील का? आणि तो माणूस म्हणाला, हो चालेल, नाहीतर आजकाल इथे स्पर्धा इतकी वाढली आहे, आपली टपरी बंद झाली ना तर पुन्हा गिऱ्हाईक यायचं नाही.
आणि आता वंदनानं आनंदाने टपरी चालवायला घेतली. आणि काय सांगता, तिच्या हाताला इतकी छान चव होती की आधीपेक्षा दुप्पट तिप्पट माणूस वडापाव खायला यायला लागलं. आणि आता वंदना फेमसच झाली. तिला मिळणाऱ्या पैशातून तिनं स्वतःसाठी आणखीन एक साडी घेतली आणि कान्हासाठी कपडे. पण राहायला मात्र पुलाखालीच जायची. पण जाताना मात्र शिल्लक राहिलेले वडापाव पुलाखालच्या अपंग लोकांसाठी घेऊन जायची. आणि त्या माणसानं वंदनाकडं बघितलं आणि म्हणाला, ताई, तुला मी किती दिवस झालं पाहतोय, दोनच साडीवर आहेस तू. तू कुठे राहतेस? तुला हाताला छान चव आहे. वंदना म्हणाली, मी पुलाखालीच थांबते. तो माणूस म्हणाला, असं कसं? तू इतकं लहान बाळ घेऊन पुलाखाली थांबतेस, तुला घर नाही का? आणि वंदनानं तिची कहाणी त्याला सांगितली आणि तो म्हणाला, ठीक आहे, तुझी हरकत नसेल तर मी तुला माझ्या शेजारी भाड्यानं घर देऊ शकतो. घर छोटंसंच आहे, पण तुला आणि तुझ्या बाळासाठी योग्य आहे. आणि हे बघ, आता तू वडापाव करतेस की नाही, तर यातला काही फायदा मी तुला पण देणार आहे. म्हणजे आता तू कमावती झाली आहेस. आपण रोज असेच वडापाव विकूया, सोबत येऊ आणि सोबत जाऊया. माझी बायकोसुद्धा असते, पण तिचा दुसरीकडे भाज्यांचा गाडा आहे. येशील का तू माझ्यावर विश्वास ठेवून? वंदनाला आता त्याचे आभार मानावे तेवढे कमीच वाटत होते आणि ती आनंदाने त्याच्यासोबत गेली आणि तिकडं राहू लागली. वंदनाचं रुटीन कान्हाला बघत बघत टपरीवर वडापाव बनवण्याचं सुरू झालं. भांडीवाली पुन्हा आली, पण वंदना मात्र तिथेच राहिली वडापाव बनवण्यासाठी. आणि तो माणूस फक्त पार्सल पॅक करायचा आणि वडापाव वाढायचा. आणि एक दिवशी समोरच्या हॉटेलमधली काही माणसं आली आणि तिच्या टपरीवाल्याला दम देत म्हणाली. आणि ती माणसं टपरीवाल्याला म्हणाली की तुझी टपरी इथून काढून घे, तुझ्यामुळे आमच्या हॉटेलमध्ये लोक येत नाहीत. आणि तो माणूस म्हणाला, असं कसं? मी तर फक्त वडापाव विकतो, बाकी काहीच नाही. तुमचं तर इतकं मोठं 5 स्टार हॉटेल आहे, तुमचा आणि माझा मुकाबला कसा होणार? आणि माझी टपरी अनधिकृत नाही तर अधिकृत आहे, मी त्याचं भाडं भरतो महानगरपालिकेकडे. आणि ते हॉटेलवाले त्याला दम देत म्हणाले, ठीक आहे, मग आता तुला महानगरपालिकेकडून नोटीस येईल, तुझ्यामुळे आमच्या 5 स्टार हॉटेलची इज्जत जाते. कसे पण लोक इथे येतात आणि आमच्या मालकांना सांगतो आम्ही, तुझी टपरी काढायला लावतो. आणि वंदना त्यांना म्हणाली, तुम्हाला काय करायचं ते करा.
इतकं मोठं हॉटेल आहे तुमचं, तुमचा इन्कम आमचा इन्कम याच्यात नक्कीच फरक आहे. तुमचे कस्टमर वेगळे आहेत, खूप श्रीमंत आहेत आणि आमचे कस्टमर मात्र साधारण आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर एका 4 चाकी गाड्यांची कंपनी असलेल्या मालकाला सायकलची पंक्चर काढणाऱ्या दुकानापासून कसला आलाय धोका? तुमचे कस्टमर वेगळे, आमचे वेगळे, तरीही ती लोकं मालकाला सांगतो आणि टपरी काढायला लावतो म्हणून निघून गेली. आणि तो माणूस घाबरला आणि म्हणाला, ताई अगं काय हे संकट, यापूर्वी कधीच असं झालं नाही. 2 वर्षापासून माझी टपरी इथे आहे. वंदना म्हणाली, दादा आता वडापाव जास्त खपायला लागले ना म्हणून ते असे बोलत आहेत, पण दादा तुम्ही घाबरू नका, मी बोलेन त्यांच्या मालकांशी. आणि आता इकडे लगेच मॅनेजरने श्रीला फोन लावला आणि म्हणाला, सर तुम्ही या मंथ एंडिंगला हॉटेलमध्ये येणार आहात ना, तुमच्याशी एका महत्त्वाच्या इश्यूवर बोलायचं आहे. आणि श्री म्हणाला, कसला इश्यू? मॅनेजर म्हणाले, सर समोरची जी टपरी आहे ना वडापावची, त्याबद्दल. आणि ते ऐकून सुरुवातीला श्री हसला आणि म्हणाला, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यांची आणि आपली कसलीच बरोबरी नाही. बरोबरी नाही म्हणजे मी त्या अर्थाने म्हणत नाही, तर त्यांचे कस्टमर वेगळे, आपले वेगळे. आपले कस्टमर हाय लेवलचे असतात, ते थोडीच वडापाव खाणार आहेत. आणि तुम्ही काय विचार करताय? एखादा गरीब जर करून खात असेल तर खाऊ द्या. उलट मी तर म्हणतो त्यांचा वडापाव इतका फेमस असेल तर आपल्या हॉटेलमध्ये सुद्धा त्यांचा वडापाव आलाच पाहिजे आणि जगभरातल्या लोकांनी तो खाल्ला पाहिजे आणि त्यांचाही फायदा होईल आणि आपणच आपली माणसं मोठी केली पाहिजेत. आता तर श्रीचे हे विचार ऐकले आणि मॅनेजर खजील झाले आणि गप्पच बसले. तर म्हणजे आता वंदना श्रीच्या 5 स्टार हॉटेलसमोर आली होती. आणि आता इकडे श्री पुन्हा कन्स्ट्रक्शनवर गेला. जवळजवळ 15 दिवसानंतर तो तिकडे गेला आणि त्याला वंदनाही दिसली नाही आणि कान्हाही दिसला नाही. त्यानं तिथं चौकशी केली आणि म्हणाला, वंदनाच्या बाळाला अजूनही बरं वाटत नाही का? ती अजून आली नाही? आणि मुकादम म्हणाले, साहेब ती नाही आली तेव्हापासून कामावर. आणि एक बाई म्हणाली, साहेब अहो काय सांगू, ती आता इथे राहतही नाही. तिची आई सांगत होती की ती कान्हाला घेऊन कुठेतरी निघून गेली.
आणि हे ऐकलं तसा श्रीला धक्का बसला. वंदना इथून निघून गेली, कुठे गेली असेल आणि कान्हा कसा असेल असा विचार करून श्री अस्वस्थ झाला. आणि तो घरी आल्यानंतर ऋतू त्याला म्हणाली, श्री, आणलात का तुम्ही कान्हाचा फोटो? श्री डोळ्यातून अश्रू आणून म्हणाला, ऋतू अगं कान्हा आता येत नाही कामावर, तो आणि त्याची आई कुठे गेले काय माहीत. बिचारी, तिची परवड कधी संपणार आहे कुणास ठाऊक. ऋतू, देव एखाद्याची इतकी परीक्षा का घेतो ग, असं म्हणून श्री रडायला लागला. त्याला खरं तर कान्हाचीच खूप आठवण येत होती. आणि ऋतू त्याचे डोळे पुसत म्हणाली, श्री अहो किती इमोशनल आहात तुम्ही, आणि असे कसे ते गायब झाले, कोणाला तरी माहीत असेलच की. तो म्हणाला, माहीत नाही, पण आता त्यांचं असं गायब होणं माझ्या जीवाला चटका लावून गेलं. असं म्हणून श्रीचे डोळे पुन्हा पुन्हा भरून येत होते. आणि ऋतू म्हणाली, श्री काळजी करू नका, तो जिथे कुठे असेल तिथे ठीक असेल. आणि श्री, त्याचं आणि तुमचं भेटणं जर नशिबात असेल ना तर नक्की तुम्ही पुन्हा त्याला भेटाल, असं म्हणून ऋतूनं त्याची समजूत काढली. आणि इतक्यात कृष्णाच्या मोठ्यानं ओरडण्याचा आवाज आला. दोघेही तिकडे पळाले तर कृष्णा खेळण्यासाठी भांडत होता. मुग्धाला तर तो जराही पटवून घेत नव्हता. आत्ता कुठे त्याला 10 महिने संपले होते. थोडा थोडा चालण्याचा प्रयत्न करत होता, पण खूपच रागीट आणि हट्टी बनत होता. त्याच्याकडे कितीही खेळणी असू द्या, पण समोरच्याकडे जे खेळणं असतं त्याला तेच हवं असतं. अख्खी खोली भरली होती त्याची खेळण्यानं. कपडा लत्ता तर काही विचारूच नका. शेवटी पंडित घराण्याचा एकुलता एक वंशज होता तो. सगळी सुखं त्याच्या पायाशी लोळण घेत होती आणि चांदीच्या ताट वाटीतच तो खात होता. सोन्याचा चमचा तोंडात पकडून पंडित घराण्यात जन्माला आला एक, आणि प्रत्यक्षात मात्र त्याची दुर्दशा सुरू होती आणि दुसरा त्या वैभवाचा उपभोग घेत होता जो त्याचा हकदार नव्हता. आणि ऋतू म्हणाली, श्री अहो काय करायचं कृष्णाचं, मुग्धाला खेळणं खेळूच देत नाही. श्री हसला आणि म्हणाला, ऋतू अगं लहान आहे तो, लहान मुलं अशीच स्वार्थी असतात. आणि ऋतू काळजी दाखवत म्हणाली, लहान आहे म्हणून ठीक, असा स्वभाव जर मोठेपणी पण राहिला ना श्री तर मग आपल्यासाठी जड होईल. आणि श्री तिला समजावत म्हणाला, मग आपण कशाला आहोत, आपण त्याच्यावर चांगले संस्कार करायचे. पण आता येणारा काळच सांगणार होता की कृष्णाचा स्वभाव कसा असेल. शेवटी संस्कार जरी महत्त्वाचे असले तरी अंगातलं रक्त हाही न विसरण्यासारखा भाग असतो. शेवटी रक्त रक्तावरच जातं नाही का?
वंदनाची परिस्थिती आता चांगली सुधारतच होती म्हणायची. ती आता कान्हासाठी खेळणी आणत होती आणि तिला परवडतील अशी दोघेही मायलेकरे छान राहत होती. आणि एके दिवशी इकडे रश्मी तिच्या सिल्क मसाज पार्लरमध्ये गल्ल्यावर बसली होती, काउंटरवर. आणि त्याचवेळी दारावर टकटक वाजली आणि तिकडे तिनं पाहिलं तर इन्स्पेक्टर आले होते काही कॉन्स्टेबल घेऊन. तशी रश्मी थोडी घाबरली आणि आतमध्ये काही कस्टमर होते आणि त्यांचा शरीर विक्रीचा धंदा सुरू होता. बाहेर तर इन्स्पेक्टर आले होते आणि काय करावं रश्मीला सुचना. मग तिनं हसूनच इन्स्पेक्टरचं स्वागत केलं आणि म्हणाली, इन्स्पेक्टर have a seat. तुम्ही काय घेणार, चहा, कॉफी? आणि इन्स्पेक्टर आतल्या खोल्यांकडे बघत म्हणाले, झडती, मी झडती घ्यायला आलोय, चहा किंवा पाणी नको. असं म्हणून ते काउंटरजवळ आले. तसं रश्मीनं हळूच तिची मादक अदा दाखवत त्यांना डोळा मारला आणि काउंटरमधला पैशांचा ड्रॉवर उघडला. त्यातल्या पैशांवर तिच्या बोटाने टॅप करत म्हणाली, इन्स्पेक्टर, आताही तुम्हाला झडती घ्यायची आहे का? म्हणजे आता रश्मी इन्स्पेक्टरला लाच देत होती. ते इन्स्पेक्टर हँडसम तर होतेच आणि शिवाय नवीन होते. आणि त्या पैशांकडे बघून इन्स्पेक्टर म्हणाले, हो, तरीही मला झडती घ्यायची आहे. आणि या धंद्यात फारच मुरलेली रश्मी तिच्या उघड्या मांडीवरून हात फिरवत म्हणाली, अजूनही तुम्हाला झडती घ्यायची आहे का? असं म्हणून तिनं तिचे ओठ तिच्या दातांनी मादकपणे चावले आणि छातीजवळचा ड्रेससुद्धा थोडासा खाली केला. आणि इन्स्पेक्टर आता गालात हसले आणि बहुतेक त्यांना काय हवं होतं ते रश्मीनं ऑफर केलं होतं. आणि इन्स्पेक्टर तिला हसून डोळा मारत म्हणाले, हो तर मग चल, मला झडती घ्यायची आहे. रश्मी आता हसली आणि इन्स्पेक्टरने त्यांच्या मागे असलेल्या कॉन्स्टेबलला मसाज पार्लरच्या बाहेर उभं राहायला सांगितलं आणि म्हणाले, अर्धा तास आत येऊ नका. आणि रश्मी पुढे गेली, इन्स्पेक्टर पाठीमागून गेले आणि तिनं हसूनच त्यांच्या गळ्यात हात टाकले. इन्स्पेक्टरने त्याची स्टिक ठेवली, टोपी काढली, युनिफॉर्म काढला, तिथेच हँगरला लटकवला आणि रश्मी म्हणाली, इन्स्पेक्टर, आज मी स्वतः तुम्हाला मसाज देणार आहे. आणि रश्मी त्यांच्या शरीरावरून तिचे मादकपणे हात फिरवायला लागली आणि डोअर लॉक करून त्या दोघांची वेगळीच झडती सुरू झाली. बाकीच्या रूममध्ये सुद्धा असेच कस्टमर होते, जिथं रश्मीने जॉबवर ठेवलेल्या काही मुली सेक्स करत होत्या त्यांच्यासोबत. आणि जेव्हा जेव्हा रश्मीकडे कोणी सरकारी ऑफिसर अशी झडती घेण्यासाठी यायचा तेव्हा रश्मी अशीच त्यांना सॅटिस्फाय करून पाठवायची. मग शेवटी आता इन्स्पेक्टर घाम येईपर्यंत रश्मीचा उपभोग घेऊन बाजूला झाले आणि कपडे चढवत म्हणाले, नेक्स्ट टाईम आलो की खरंच झडती घेईन बरं का. आणि रश्मीसुद्धा कपडे चढवत मादकपणे हसली आणि म्हणाली, या शुअर, मी सुद्धा तुम्हाला झडती देण्यासाठी तयार आहे. आणि तरीही इन्स्पेक्टर, तुम्हाला या झडतीमध्ये काहीच सापडणार नाही असं म्हणून ती खूप हसली आणि इन्स्पेक्टरसुद्धा हसले आणि लवकरच परत येईल असं म्हणून निघून गेले. मग एक दिवशी टपरीवर असताना तो माणूस वंदनाला म्हणाला, ताई, मला आता असं वाटतंय की तुझ्या हाताची चव बघून आपल्याला आणखीन एक टपरी काढावी लागेल. वंदना आता हसली आणि म्हणाली, दादा चालतंय की, पण एक विनंती करू? तो म्हणाला, काय? वंदना म्हणाली, त्या टपरीचं नाव माझ्या कानाचं द्यायचं का? आणि तो माणूस हसला आणि म्हणाला, अगं मी पण तेच म्हणणार होतो, तुझा काना आहे ना एकदम लकी आहे बघ तुझ्यासाठी. आणि असं बोलत बोलत तो पार्सल पॅक करत होता आणि वंदना वडापाव तळत होती आणि तिचं लक्ष अचानक पाठीमागे खेळणाऱ्या कान्हावर गेलं. पण कान्हा तिथं नव्हता आणि तिनं घाबरून इकडे तिकडे शोधायला सुरुवात केली आणि तिची नजर रस्त्याकडे गेली तर कान्हा त्याच्या बॉलच्या पाठीमागे धावत पडत पडत उठत चालत जात होता. तोही आता चालण्याचा प्रयत्न करत होता. त्याला 11वा महिना लागला होता आणि वाहनं भरधाव येत होती आणि आता समोरून एक कार गाडी येतच होती आणि त्या कारवाल्याचं समोर लक्ष नव्हतंच. तो त्याच्या शेजारी बसलेल्या गर्लफ्रेंडच्या हातात हात घेऊन किस करण्यात मग्न होता आणि कान्हा नेमका आता कारच्या समोरच येणार होता. आणि त्याचवेळी इकडे गोकुळ बंगल्यामध्ये ऋतूसुद्धा दुपारी झोपली होती. कृष्णा तिला फार दमवायचा म्हणून ती तो झोपला की तीही झोप घ्यायची. आणि ऋतूच्याही स्वप्नात आता त्याचवेळी एक लहान मूल एका कार समोर आलं होतं आणि त्या कारचा त्या मुलाला धक्का बसणार असं वाटत होतं. त्या मुलाच्या अंगावरती कारगाडी आली आणि अगदी खूप जवळ आली. तशी ऋतू खूप मोठ्यानं झोपेतून उठली आणि ओरडून म्हणाली, कान्हा! आणि तिला खूप घाम सुटला. इतक्यात वंदनासुद्धा जीवाच्या आकांताने पळत सुटली आणि त्या कार समोरून तिनं छोट्या कान्हाला उचलून घेतला आणि छातीशी लावला आणि त्याच्या खूप पापी घेत रडायला लागली. कान्हाचे प्राण वाचले होते आणि सतत छातीशी कवटाळायला लागली ती. आणि इकडे ऋतू मात्र पदराने घाम पुसत होती आणि त्यांची नोकर पळत आली आणि म्हणाली, काय झालं मॅडम? ऋतू म्हणाली, काही नाही, वाईट स्वप्न पडलं. आणि नोकर तिला पाणी देत म्हणाली, मॅडम पण अहो तुम्ही हे कोणत्या मुलाचं नाव घेतलं स्वप्नात? ऋतू म्हणाली, कोणाचं?
ती नोकर म्हणाली, कोणीतरी कान्हा तुम्ही हेच नाव घेतलं आणि ओरडलात. तसं आता ऋतू चकितच झाली आणि माझ्या तोंडी कान्हाचं नाव कसं आलं हे तिला कळेना.